नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दसरा निबंध। भारतामध्ये विविध सण मोठ्या आनंदाने साजरे केले जातात. काही सण धार्मिक असतात, काही सामाजिक, तर काही ऐतिहासिक महत्त्व असलेले असतात. यापैकी एक म्हणजे दसरा. दसरा हा सण अश्विन महिन्यातील शुद्ध दशमीला साजरा केला जातो. या सणाला विजयादशमी असेही म्हणतात. या दिवशी चांगल्याचा वाईटावर विजय झाला होता, म्हणून या सणाला विजयादशमी असे नाव मिळाले आहे. या दिवशी भगवान श्रीरामांनी रावणाचा वध केला होता. तसेच दुर्गा देवीने महिषासूर राक्षसाचा वध केला होता. म्हणून वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दसरा हा सण सर्वत्र आनंदात व उत्साहात साजरा केला जातो. पांडव ही अज्ञातवासात याच दिवशी निघाले होते. बाजीराव पेशवे ही याच दिवशी पुढच्या स्वारीचे बेत कायम करत असत. दसऱ्याच्या आधी नऊ दिवस नवरात्र असते, ज्यामध्ये देवीची मनोभावे पूजा केली जाते. हा सण विविध भागामध्ये विविध प्रकारे साजरा केला जातो. दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी अनेक जण शुभ कार्य करतात. नवीन कपडे, नवीन वस्तू, नवीन वाहन, सोने इत्यादीची खरेदी करतात. घराला आंब्याच्या पानांचे, झेंडूच्या फुलांचे तोरण बांधतात. यंत्रे, वाहने यांना झेंडूच्या फुलांच्या माळा घालतात. दसऱ्याच्या दिवशी व्यापारी, सावकार तसेच विद्यार्थी आपल्या वह्या पुस्तकांचे पूजन करतात. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी सोने लुटण्याची परंपरा आहे. या दिवशी सगळेजण एकमेकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटतात. सोनं घ्या, सोन्यासारखं रहा असे म्हणतात. काही ठिकाणी रावणाचे पुतळे जाळले जातात, जे वाईट प्रवृत्तींचा नाश सूचित करतात. दसरा हा सण केवळ धार्मिक नसून तो आपल्याला नैतिकता, शौर्य, पराक्रम आणि विजयाचे धडे देतो. या दिवशी शमीपूजन देखील करतात. आपण प्रत्येकाने आपल्या जीवनातील रावण म्हणजेच अहंकार, मत्सर, क्रोध, आळस, द्वेष या वाईट प्रवृत्तीवर विजय मिळवावा, हीच या सणाची खरी शिकवण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.